व्याकुळता झाली. आतापर्यंत होती का? नव्हती. त्याला सध्या वाटू लागलं कार्तिक स्वामीला आपण मातेच्या दर्शनाला जायला पाहिजे. परिणाम कशाचा आहे? 16 सोमवारच्या व्रताचा आहे. आणि ताडमिन्या निघाले आणि मातेपाशी येऊन उभा राहिले. दंडवत घेतला, साष्टांग दंडवत घेतला, आलिंगन दिलं आणि माय लेकराची चर्चा सुरू झाली. त्यावेळेस पार्वती माता विचारू लागल्या, अचानक कस काय आला लेकरा बाळा? अचानक किती दिवस झालं तू निघून गेलास आणि अचानक आला? काय सांगू, मला गेलं तसं इकली कधीच आठवण आलं नाही, पण ह्या 2 दिवसामध्ये कवा जाऊन भेटेला असं वाटू लागले मला. ही कस काय झालं अचानक, सांगा माते म्हणू लागलेले आहे. त्यावेळेस पार्वती माता म्हणू लागलेली आहे, मी 16 सोमवारचं व्रत केलं त्याचं फळ हे आहे. लगेच डबल चरण धरले कार्तिक स्वामीनं आणि मातेचं वंदन केलं. 16 सोमवार व्रत केल्यावर एवढं ताबडतोब फळ भेटतं का? त्यावेळेस कार्तिक स्वामी म्हणले, माझा सध्या लहानपणीचा एक मित्र ब्राह्मण होता म्हणले, त्याचं नाव वामन आहे म्हणले, आणि तो माझ्यापासून दूर गेलाय म्हणले, त्याचा काही ठिकाणा लागणार नाही, पत्ता लागणार नाही, मी सध्या 16 सोमवारचं व्रत करतो. कार्तिक स्वामींनी सध्या 16 सोमवारचं व्रत केलं, नियम धर्म पालन केलं महाराज. 17व्या सोमवारी उद्यापन केलं आणि ते मित्र जो लहानपणीचा दूर गेलेला होता अचानक त्यांच्या समोर येऊन प्रकट झाला. बघितलं एकमेकाला, हो हे वामन ब्राह्मणाचे होते. ते वामन म्हणू लागले, शिवपुत्रा तुझी मला भेट होईल असं वाटलंच नव्हतं म्हणले, पण अचानक भेट झाली म्हणले. मनी नाही ध्यानी नाही, कस काय आपली भेट झाली, आता तुम्हाला भेटत नाही असं लहानपणीच वाटलं होतं. त्यावेळेस कार्तिक स्वामी म्हणू लागले, ही सर्व सोमवार 16 सोमवारचं मी व्रत केलं म्हणून मनोवांछित फल भेटलं. म्हणजे 16 सोमवार करायला सुरुवात करा, मनात जी इच्छा असेल ती जर पूर्ण नाही झाल्या तर मग बोला, पण नियम धर्माचं सर्व पालन करावं लागतं महाराज. पथ्य पाळलं पाहिजे. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावे. आंतररंगामध्ये रंगला पाहिजे महाराज. आंतररंग बघ.